कोंडाळा झामरे मंडळातील मुसळधार पावसाने शेतकऱ्याचे मोठे नुकसान. वाशिम गेल्या काही दिवसापासून वाशिम जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. शेतात उभी असलेली सोयाबीन, कापूस, तूर, मका, हळद यासारखी अनेक पिके पावसाच्या पाण्यात बुडाल्याने शेतकऱ्याचे आर्थिक गणित पूर्णपणे विस्कटले आहे. उभ्या पिकावर पावसाचा कहर. अनेक ठिकाणी ओलितावरची पिके पूर्णपणे आडवी झाली आहेत. काही ठिकाणी नाल्याचा पूर आल्याने शेतजमिनी वाहून गेल्या आहेत. शेतकऱ्यांनी पेरणीपासून खते, औषधी, मजुरी यावर मोठ्या प्रमाणात खर्च केला होता. मात्र आता पीक हातातून गेल्यामुळे शेतकरी निराश झाले आहेत. शेतकऱ्यांमध्ये निराशा, चिंतेचे वातावरण. कोंडाळा झामरे परिसर परिसरातील पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. अनेक शेतकरी कर्जबाजारी आहेत. पिकाचे नुकसान झाल्यामुळे आता कर्जफेडीची चिंता अधिक गडद झाली आहे. काही शेतकरी हातातोंडी आलेलं पीक नष्ट झाल्याने अश्रू अनावर करताना दिसून दिसून येत आहेत. तरी शासनाने शेतकऱ्यांना पंचनामे करून तात्काळ मदत द्यावी अशी शेतकऱ्याची मागणी आहे. पाहत रहा I B N seven news. Mahadev Dhawase.
साहेबांनी मग विचार करा. हा मास्तरची अर्धी सोयाबीन.